मराठी व्याकरण प्रश्न पहिला, वाक्याच्या काळाचा विचार करून खालील वाक्य पूर्ण करा. मला आठवते आजोबा रोज सकाळी रिकामी जागा आहे. योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, फिरत असे. या वाक्याचा रीती भूतकाळ होईल. प्रश्न दुसरा, ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब आहेत असा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आजानुबाहू. प्रश्न तिसरा, पावसात भिजणे तुला आवडते का? या वाक्यातील अशुद्ध शब्द कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, पावसात. या ठिकाणी पावसात असा शब्द असायला हवा. प्रश्न चौथा, काही वस्तूंच्या गटाला दिलेले नाव हे खालीलपैकी कोणते नाम असते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सामान्य नाम. प्रश्न पाचवा, ज्या तत्पुरुष समासाचे पहिले पद अ, अन, ना, गैर यासारखे निषेध किंवा अभाव दर्शवणारे असते तो कोणता समास असतो? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, नये तत्पुरुष समास. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.